नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये Ultimate Talks Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मी विनोद जमनारे आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करत आहे. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस प्रशासकीय सेवा प्रत्येक नागरिकाला चांगली मिळण्याकरता, प्रशासकीय कार्यक्षमता वाढवण्याकरता कार्यशाळा घेणार आहे. तर त्यांचे म्हणणे काय आहे हे आपण जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये.
नवीन सरकार आल्यानंतर आम्ही हा निर्णय घेतला की मोठ्या प्रमाणात प्रशासकीय सुधार आले पाहिजे, ई गव्हर्नन्सचा वापर झाला पाहिजे, प्रशासकीय कार्यक्षमता वाढली पाहिजे. या दृष्टीनं विविध टप्प्यावर जे अधिकारी आहेत त्यांच्या कार्यशाळा आणि संवाद आम्ही करतो आहोत. यापूर्वी जिल्हाधिकाऱ्यांसोबत कार्यशाळा, जिल्हा परिषदेच्या सीईओसोबत कार्यशाळा संवाद झाला. आज महानगरपालिकांचे आयुक्त आणि मोठ्या नगरपालिकांचे सीईओ यांची कार्यशाळा आहे आणि त्यांच्यासोबतही संवाद मी करणार आहे. या सगळ्या पद्धतीमध्ये त्यांचे काही गट आम्ही तयार करतो आणि मी स्वतः एकेका गटासोबत 7-8 7-8 लोकांच्या त्या ठिकाणी चर्चा करून त्यांच्या अडचणी काय आहेत, आमच्या अपेक्षा काय आहेत, नवीन काय करता येईल असं विचार आम्ही करतो. एकत्रितपणे बसून त्याच्यावर विचार करतो, पुढचा एक अजेंडा ठरवतो. आपण 150 दिवसाचा एक कार्यक्रम दिलेला आहे, तो कार्यक्रमही एफिशियंटली राबवला गेला पाहिजे असा याच्या पाठीमागचा हेतू आहे. आमचा प्रयत्न असा आहे की सरकार म्हणून एक इन्स्टिट्यूशन तयार झालं पाहिजे. अनेक लोक चांगलं काम करतात, ते जोपर्यंत पदावर असतात तोपर्यंत काम राहतं, नंतर नवीन आल्यानंतर ते काम बदलून जातं. असं न करता एक इन्स्टिट्यूशन म्हणून बिल्टअप करायचा आमचा प्रयत्न आहे आणि त्या दृष्टीनं ही कार्यशाळा होते. याच्यानंतरही अनेक कार्यशाळा होणार आहेत.